जय शिवराय, जय शंभूराजे. आज आहे सत्तावीस एप्रिल. कथा सांगणे हे मानवाच्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. कथा केवळ वेळ घालवण्यासाठी नसतात, तर परंपरा पुढे नेण्यासाठी असतात, शिकवण देण्यासाठी आणि एकमेकांशी जोडण्यासाठी असतात. दरवर्षी सत्तावीस एप्रिल रोजी आपण nationaltellastoryday म्हणजे राष्ट्रीय कथा सांगण्याचा दिवस साजरा करतो, जो कथाकथनाच्या कलेला समर्पित आहे. या दिवशी सर्व वयोगटातील लोक आपल्या आवडत्या कथा एकमेकाशी शेअर करतात. या कथा जुन्या लोककथा असू शकतात, वैयक्तिक अनुभव असू शकतात किंवा कल्पनेतून निर्माण केलेल्या साहस कथा देखील असू शकतात. काहीजण पुस्तके वाचून कथा सांगतात, तर काहीजण आपल्या आठवणीतून कथा सांगतात. हा असा क्षण असतो जेव्हा आपण आपल्या कल्पनांना पंख देतो आणि इतरांनी सांगितलेल्या अद्भुत कथा मन लावून ऐकतो. कथाकथन माणसांना एकमेकांच्या जवळ आणते. यातून आपल्याला वेगवेगळ्या संस्कृती, भावना आणि स्वप्नांबद्दल शिकता येते. लहान मुलांच्या भाषिक व सृजनशील क्षमतेचा विकास यातून होतो. तर प्रौढ व्यक्तींसाठी कथा ऐकणे हा तणावमुक्त होण्याचा, प्रेरणा मिळवण्याचा आणि कधीकधी स्वतःला समजून घेण्याचा एक सुंदर मार्ग असतो. अनेक ग्रंथालये, शाळा आणि समुदाय या दिवशी विशेष कार्यक्रम आयोजित करतात, जसं की कथावाचन सत्रे, स्पर्धा आणि कथाकथन महोत्सव. प्रत्येकाला या उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन केले जाते, मग तो कथाकथन करणारा असो किंवा श्रोता. आजच्या धावपळीच्या डिजिटल युगात थोडा वेळ काढून कथा सांगणे किंवा ऐकणे ही एक जादुई अनुभूती आहे. म्हणूनच सत्तावीस एप्रिल रोजी एक सुंदर कथा शेअर करूया आणि अशी आठवण निर्माण करूया जी आयुष्यभर आपल्यासोबत राहील. Happy nationaltellastoryday. धन्यवाद.